आज भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमाती मोर्चातर्फे शहरातील मान्यवरांचा सत्कार सन्मान सोहळा ठेवलेला होता. त्याचे आयोजक प्रमुख आपले राहुल भाऊ तायडे, जे मागासवर्गीय सेलचे आपले शहराध्यक्ष आहे, त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या मेहनतीने आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या शहरातील जे उल्लेखनीय कार्य करतात असे जे हिरे, ते हिरे परखण्याचं कार्य राहुल भाऊ तायडेंनी केलेलं आहे आणि त्यांना इथं आज बोलून माननीय वस्त्रोद्योग मंत्री संजयभाऊ सावकारे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान सोहळा झालेला आहे. शहरात आपल्या अनेक असे का लोक आहेत की त्यांचं कार्य आहे, परंतु ते जनमानसापर्यंत पोहोचत नाही. अशा सर्व लोकांना आणि अशा सर्व विभूतींना नागरिकांसमोर आणण्याचं महान काम आमच्या राहुल भाऊ तायडेंनी केलं आहे. पुढच्या त्यांच्या संपूर्ण कार्यक्रमात माझ्या शुभेच्छा राहतील. धन्यवाद.
भुसावळ शहरातील व परिसरातील जे उल्लेखनीय कामगिरी करतात अशा सर्व महान विभूतींचं आज इथं सत्कार सोहळा आदरणीय नामदार संजयभाऊ सावकारे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. याच्या मागे घेण्याचा उद्देश की त्यांनी जी उल्लेखनीय कामगिरी केली आहे व येणाऱ्या काळामध्ये त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळो याकरता एक चांगला उपक्रम राहुलभाऊ तायडे यांच्या आई फाउंडेशन व भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमाती भुसावळ शहराच्या वतीने हा घेण्यात आला. खरोखर मी राहुल भाऊंचं खूप खूप अभिनंदन करेल की असेच चांगले उपक्रम भविष्यातही त्यांच्या हातून घेण्यात यावे ही त्यांना विनंती करतो व सर्वांना शुभेच्छा देतो.
आज भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा आणि राहुल भाऊ तायडे यांचं आईदादा फाउंडेशन तर्फे आज भुसावळ शहरामध्ये विविध क्षेत्रामध्ये सामाजिक काम करणाऱ्या हिऱ्यांचं, म्हणजे आपले जे सामाजिक कार्यकर्ते यांचं आज राहुल भाऊंतर्फे आणि सन्माननीय संजय भाऊ सावकारे यांच्या हस्ते आज विशेष सन्मान करण्यात आला. खरं पाहिलं तर बरेच जण समाजसेवा करत असतात कोणत्याही प्रकारचा दिखावा न करता, पण अशा लोकांना जेव्हा आपण असा सत्कार करतो त्यांना एक गौरवाची, कौतुकाची एक थाप मिळते, त्यांना चांगलं वाटतं आणि या सत्कार सोहळ्यातून इतरांनाही प्रेरणा मिळते. राहुल भाऊंच्या हस्ते भविष्यातही असेच विविध उपक्रम आणि चांगले कार्यक्रम होत राहो असे मी त्यांना शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने आईदादा प्रतिष्ठान यांच्या वतीने अध्यक्ष राहुल भाऊ तायडे यांनी गौरव समाजातील प्रतिष्ठितांचा गौरव करण्याचा या जो कार्यक्रम जो घेतला तो फार कौतुकाचा आहे. अशाच प्रकारे जे समाजात निरनिराळे लोक जे चांगलं चांगलं काम करतात त्यांचं निश्चितच कौतुक होतं आणि या कौतुकामुळे त्यांना अजून नवीन कार्य करण्याची प्रोत्साहन मिळतं. मी आईदादा प्रतिष्ठानला खूप खूप शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने जो आई दादा प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने एक क्षण गौरवाचा हा कार्यक्रम की जो समाजाला आपण कुठेतरी देणं लागतो, या उद्देशाने समाजामध्ये जे घटक सतत समाजसेवा करत असतात, वेगवेगळे उपक्रम राबवत असतात, परंतु ते वंचित असतात, त्यांना एकत्र करून त्यांचा त्यांचा गौरव सत्कार हा झाला पाहिजे असा आईदादा प्रतिष्ठानच्या वतीने राहुल तायडे यांनी आयोजन करून आपले आदरणीय वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला. असेच कार्यक्रम राहुल भाऊंच्या हस्ते त्यांच्या आईदादा प्रतिष्ठानच्या वतीने होत राहो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि फारच छान उपक्रम ते राबवतात, पुढे सुद्धा राबवत राहो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. दोन शब्द.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.